लातूर जिल्ह्यामध्ये एक पाच विधानसभा ग्रामीण मध्ये येतात. लातूर शहर सोडलं तर लातूर ग्रामीणमध्ये पाच विधानसभा आहे आणि पाच विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीनं जे संघटन पर्व चालू केलं आणि त्या संघटन पर्वामध्ये महाराष्ट्रामध्ये मंडल अध्यक्षाच्या नियुक्तीचा कार्यक्रम हाती घेतला. मंडल अध्यक्षाच्या निवडीच्या अगोदर बूथ अध्यक्षाच्या निवडी झाल्या, त्यानंतर मंडल अध्यक्षाच्या निवडीचा हा कार्यक्रम आजचा शेवटचा दिवस आहे. आणि जवळपास या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ यांच्या सूचनेनुसार, संघटनेच्या सूचनेनुसार या निवडी अत्यंत पाचही विधानसभेमध्ये कसलंही गालबोट न लागता अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आज हे निवडी झाल्या. आता तसं बघितलं तर लातूर ग्रामीणमध्ये पाच विधानसभेमध्ये दहा मंडळ वाढले, पहिले होते तेरा आणि हे दहा, तेवीस मंडळ झाले. आता एवढ्या करता हे वाढविले की एका एका मंडळ अध्यक्षाला सगळ्या तालुक्याचा लोड त्याला पडू नये, अधिकात अधिक संघटना मजबूत व्हावी या हेतूने मंडळाची नियुक्ती करण्यात आली. आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये सगळीकडे कुठेही काही न गडबड होता अतिशय चांगल्या पद्धतीनं निवडी झाल्या आणि लातूर जिल्ह्यातल्या ग्रामीण तेवीस तेवीस मंडल अध्यक्षाला शुभेच्छा देतो की त्यांनी येत्या काळामध्ये संघटनेचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने करावं. भारतीय जनता पार्टी अधिकाधिक अधिकाधिक अहमदपूर शहर सुद्धा आपण आता मंडल केले, किनगाव हे मंडल केले, म्हणजे एका मंडलामध्ये तीन सर्कल येणार आहेत. त्या तालुका अध्यक्षानं तीन सर्कलमध्ये तिथंच काम करायचं, त्यांनी चौथ्या सर्कलमध्ये अजिबात सुद्धा जायचं नाही. शहरातले जे मंडल अध्यक्ष आहेत त्यांनी शहर सोडायचं नाही, शहर त्यांनी इथंच काम करायचं. अशा पद्धतीनं आज अहमदपूर आपल्या तालुक्यामध्ये तिन्ही मंडलाध्यक्षाच्या तुमच्या सर्वांच्या साक्षीनं अगदी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये जे निवड झाली ते खूपच अगदी आनंदाची बाब आहे. या पुढेही हे मंडलाध्यक्ष ग्रामीण मंडलाध्यक्ष प्रताप पाटील, शहराचे मंडल अध्यक्ष अमित रेड्डी आणि किनगावचे मंडलाध्यक्ष चंद्रप्रकाश हागे असे तिन्ही मंडलाध्यक्षांची निवड या सगळ्यांच्या नेत्याच्या आणि आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आज करण्यात आली. धन्यवाद.